मी सदर गोष्ट माननीय मुख्यमंत्र्यांच्या लगेच SMSद्वारे कानावर घातली. त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना याचं गांभीर्य मी लगेच पोचवण्याचं काम केलं. गडकरी साहेबांच्या PAशी बोललो, कारण मी आज 2.5 तास फक्त एका इंदापूरला होतो. तुम्हाला यायला लेट, त्याच्या फक्त इंदापूर एवढा मी पॅनिक झालो होतो. तर लोकांना नेहमी हा अनुभव त्रास 100% होत असणार. आणि तुमच्यामार्फत मी सांगतो की मी स्वतः पाठपुरावा करेन आणि लवकरच, कारण शेवटी स्वतःचं जेव्हा जळतं तेव्हा कळतं. आज मी प्रत्यक्षात भराडला गेलो आहे, त्याच्यामुळे तुमच्या लोकांना काय त्रास होत असेल, त्याच्यामुळे मी आता डे टू डे याचा फॉलोअप घेऊ आणि आपण फार लवकरात लवकर हे कसं होईल याचा प्रयत्न करू. आणि अवघड नाही आहे. गडकरी साहेब तिकडे आहेत, बांधकाम मंत्री आपले शिवेंद्र बाबा आहेत आणि दोघांशीही आपले चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे त्यांना जेवढं आपल्याला गतीनं काम करायला सांगायला लागेल तेवढं आपण नक्की सांगू.